तर हे प्रत्येक कप्प्याला एक एक कुट्टी अशा प्रकारे टाकतोय. सकाळचे दहा वाजण्याची वेळ आहे. तर हा शेळ्यांचा असा कप्पा परत इकडच्या शेळ्यांचा हे कप्पा. इकडे को- कोंबडे बसले अंड्याला. हे कॅरेट झालं. आता हे इथे एवढे कॅरेट भरून ठेवलेले आहे ओके. टाकताना एकदम कडेच्या साईडने टाकायचं हे जेणेकरून शेळ्यांच्या तोंडाला असं घ्यायला यावं. तर भांडण वगैरे कळतं शेळ्या. हे सकाळी टाकायची कुठे दुपारच्या वेळेस गवत टाकतो आम्ही. आणि संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस शिवरे चारा तो खास चारा. आता ह्या कप्प्याला हे दुसरं आहे म्हणजे अगोदरच हे टाकलं होतं एक. ते सफिशियंट राहते म्हणून एवढाच चारा त्यांना. कॅमेरा जरा क्लीन केला थोडीशी घाण बसली होती त्याच्यावर. आणि एकदम लास्टला आहे ते बोकड आहे. प्रत्येक कप्प्याला दोन दोन टाकायचे ना? लय दाबून भरल्यामुळे हे झाली. इकडे सुका चारा. कसे कधी ताजे ताजेच करा. चंदर थांब. इकडे धर. लय वजन आहे ते. तर हे काय काय कॅरेटात लय वजन राहतंय. तर हे घेऊन आम्ही टाक इकडे टाकायचं इकडे. आणखी एक आहे. तर हे आहेत आमचे बालचंद्र झुंजारे यांच्याकडे शेतीची कोणती पण कामं. तुमचं गव्हर्नमेंटचं आधार कार्डचं पॅन कार्डचं शेतीचा कुठला निधी येत नसेल किंवा काय तर हे आमचे मित्र आहेत. तुमच्या कुठल्या केसेस वगैरे जरी असतील तरी त्या पण त्यांच्याकडे द्याव्या. त्यांच्या खूप ओळखी आहेत थोडेसे पॉलिटिक्स पण आहेत. तर तुम्हाला थांब थांब पकडतोस. तर हे परत इकडच्या कप्प्याला घेऊन चाललोय. तिकडच्याला टाकू तेवढं. दोन दोन टाकायचे रे असं. सगळं भरलं पाहिजे. ते कोंबड्याने अंडे घातले त्यामुळे कोंबड्या ओरडायले.
इकडे हे बोकड ह्याला पण हे टाकलंय. आणि इकडे ह्यो कप्पा ह्यो जो आहे तो पिल्लांचा कप्पा आहे तो जो विकायचा आहे. तर ह्या पिल्लांना ह्या गव्हाण्यामध्ये खायला येत नाही तर त्यासाठी पलीकडच्या ह्याच्यामध्ये जावं लागेल. आणि पलीकडच्या छोट्या कप्प्यामध्ये जाऊन तिथं चारा टाकावा लागेल. हे कधी? शेवटच्याला ना? ह्याला थोडंस. तर उन्हाळा आहे त्यामुळे लय धुरळा आहे ते उडतोय. ऊन बिन तर एकदम जोरात आहे. पलीकडे शेतात हिरवी वैरण वगैरे सर्व आहे. तर आता ह्या पिल्लांसाठी कप्पा उघडून आज जावं लागत आहे. तर इथून हे दार आहे. चंद्र इथं नाही टाकायचे. आतल्या गव्हाने टाकायचे. तर इथून अशी एंट्री आणि इथून इकडं. आणि इथून हे असं टाकायचं. हे जे आहे छोट्या पिल्लांसाठीचं गव्हाण आहे. एवढी छोटी पिल्लं आहेत. हेच परत विक्रीला येतात. नाही झालं झालं ना? म्हणजे तसं एक एकच पडलंय आणखी असतं तर टाकावं लागेल. लॉक सिस्टीम तेवढी एकदम जोरात करावी लागते. पण लय फुल भरून टाकलेला आहे. बाई म्हशीला ती राहू दे ना.
नाही टाकायची कुठं कमी पडली
हा. हो इकडच्या शेळ्यांना एक आणि तिकडच्या एक टाक. थांब.
एवढं सोय नाही राहिलेलं मी
ब. तर आमचे मित्रासमान मित्र चंद्र साहेब यांचा खूप वोट आहे. तर हे डबल टाकलेलं आहे कारण मगाशी जी मी कॅरेट भरली होती ती खूपच फुल होती.
एक टाका ह्यांना आणखी ती मी राहील.
टाकू काय? तर आता हे एक राहिले. हे एक टाकायचं. कोंबडीनं अंड घातलेलं आहे. हे चंद्रसाठी गिफ्ट. एकदम देशीवाला अंड. हे अंड्यामध्ये जी क्वालिटी राहते ती कशामध्ये राहू शकेल? ॲक्च्युली मला हा फोटो काढता येणार. नाहीतर हाच थंबनेल म्हणून ठेवलास.
तर आजचा हा प्रॉपर व्हिडिओ आला एकदम. ह्याच्यामध्ये काय मी दिसलो नाही बट it's okay तर शेतकरी मित्र कसं वाटलं तुम्हाला शेळीपालन शेड वगैरे शेळ्या वगैरे? याच्याबद्दल कमेंट करून सांगा. आणि लास्टला थोडंसं मी रेडिओचं हे दाखवतो की आमच्याकडे सध्या सोलापूर केंद्र आणि उस्मानाबाद केंद्र लागतं. तर हे आहे उस्मानाबाद केंद्र विविध भारती चॅनल आणि गाणे बघा.
बल खाती चलती हूँ।
हा हा जो रेडिओ आहे तो एकदम उन्हावर चालतो. त्यामुळे सोलर उन्हावर सोलर प्लेट बसतो त्यामुळे काय टेन्शन आणि इथला जो आमचा कप्पा आहे हा आहे अंड्याचा कप्पा. तर इथं बघा आमचे किती अंडे ठेवतो. घरी तर फ्रीजभर आई जाऊ का? यायची काय? बरं बरं मी तयार होतो तर हे बाहेरनं शेड इकडे डाळिंबाची बाग वगैरे. तर ऊन लागू नये डाळिंब ऊन आणि करपू नये म्हणून त्यांनाही झाकलेलं आहे. तर त्याच्या रिलेटेड पण मी माझ्या ग्रुपवर खूप व्हिडिओ टाकलेत. तर तुम्ही चॅनलला बघा लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तेवढंच भारी वाटते. तर हे छोट्या म्हशीचे पिल्ले वगैरे आहेत. तर चला आज मला दुसरीकडे बाहेर जायचं आहे तर मी परत व्हिडिओ बनवतो. Thank you bye bye.